नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel JD Fashion Design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर बघा, ब्लाऊज शिवत असताना आपल्याला खूप साऱ्या अडचणी येत असतात. त्या अडचणीपैकी एक अडचण म्हणजे काय, तर बघा, जेव्हा आपण ब्लाऊज फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट तयार करतो आणि शोल्डर जोडायला जातो त्यावेळेस नक्की लक्षात येतं की आपला फ्रंट पार्ट कमी झालेला आणि बॅक पार्ट मोठा झालेला. तर असं का होतं हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, फोर टक्स, कटोरी, प्रिन्स कट हे वेगवेगळे ब्लाऊज आहे. त्या वेगवेगळ्या ब्लाऊजांना वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या टेक्निकनी कट करावं लागत असतं. तर आता मी तुम्हाला प्रिन्स कटची कटिंग दाखवते आणि तुमचा प्रिन्स कटचा पार्ट छोटा का होतो याचं मी रिझन आत्ता सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जर तुमचाही ब्लाऊज पुढच्या साईडनी कमी होत असेल प्रिन्स कटला तर नक्कीच तो होणार नाही. ह्या छोट्या छोट्या ज्या पॉईंट असतात ते जर तुम्ही क्लिअर केल्या तर नक्कीच तुमचा ब्लाऊज परफेक्ट असा शिवून होणार. तर चला मग आपण सुरुवात करूया. तर बघा, मी जी 38 साईजची पेपर कटिंग केलेली आहे. जर तुम्हाला प्रिन्स कट कटिंग करता येत नसेल, तुम्हाला जर 38 साईजची प्रिन्स कटची कटिंग शिकायची असेल तर मी नक्कीच याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, अपलोड केलेला आहे, तुम्ही तो बघू शकतात आणि तुम्हीही माझ्या पद्धतीने सिंपल अशी कटिंग प्रिन्स कटची करू शकतात 38 साईजची. तर जरी तुम्ही तुमच्या पद्धतीने करत असाल, केलेला असेल, पण मग तरीही तुमचा पार्ट छोटा होत असेल तर का होतो हेही तुम्ही आत्ताच्या व्हिडिओमध्ये बघून तुमचा जो छोट्याची अडचण आहे ती नक्कीच क्लिअर होऊन जाणार. ओके, तर बघा, ही 38 साईजची आपण जेव्हा पेपर ड्रॉ करतो त्यावेळेस पुढचा पार्ट आणि मागचा पार्ट सेम ठेवून 1 इंच वाढवून कट करत असतो आणि ते तसंच करायचं आहे. पण जेव्हा हे कटिंग झाल्यानंतरही थोडाफार चेंज करायचा असतो तो म्हणजे काय, तर बघा, हे जेव्हा अस्तर आपण हे ठेवत असतो कटिंग, ती कशी ठेवायची ते तुम्हाला दाखवते. तर जॉईंटच्या बाजूने आपण हा पार्ट ठेवून घेऊया, मागचा पार्ट तो ड्रॉ करून घेऊया. आता बघा, मी थोडा सुद्धा पार्ट हा वाढवत नाही, जसा आहे तसाच ड्रॉ करून कट करते. हा फ्रंट पार्ट मी असा ठेवते जॉईंटच्या बाजूनीच, तोही मी ड्रॉ करून घेते. बघा, हाही पार्ट मी ड्रॉ करून घेते. आता माझी जी स्लीव्ज आहे ती मोठी, ती पहिले ॲडजस्ट करून घेते आणि हा पार्ट कुठे बसतो ते बघते. तर बघा, मी अगोदर हा पार्ट तुम्हाला ॲडजस्ट करून दाखवते, नंतर मी माझी स्लीव्ज बसवून घेईल व्यवस्थित अशी.
आता बघा, हे दोन्ही पार्ट मी ड्रॉ करून घेतले. आता कोणत्या साईडने किती इंच वाढवायचा फ्रंट पार्टसाठी ते तुम्ही नक्कीच लक्ष देऊन बघा. तर आपलं हे कटिंग एकदम सारखं व्यवस्थित कटिंग झालेलं असतं, तरीही आपल्याला कोणता पार्ट वाढवायचा, तर बघा हा जो खालचा पार्ट आहे तो आपल्याला अर्धा इंचाने नक्कीच वाढवायचा. ओके, हा पार्ट वाढवलाय. ह्या साईडने तुम्हाला बिलकुल वाढवायचा नाही आहे, फक्त खालच्या साईडने अर्धा इंच हा नक्कीच पार्ट वाढवायचा. त्यानंतर हा जो पुढचा भाग आहे तोही आपल्याला ह्या साईडने ह्या शेपनुसारच वाढवायचा अर्धा इंचाने. तर बघा, हाही पार्ट मी अर्धा इंचाने वाढवला. तर तुम्ही बघू शकतात कोणता पार्ट मी पुढच्या साईडनी कोणत्या साईडनी वाढवला आहे ते तुम्ही नक्कीच लक्ष देऊन बघा. आणि एक लक्षात घ्या, हा जो पार्ट तुम्ही जर अर्धा इंच वाढवला तर हाही पार्ट तुम्हाला तेवढाच वाढवावा लागेल. आणि नक्कीच पुढचा जो पार्ट असतो प्रिन्स कटचा तो मागच्या पार्टपेक्षा आपल्याला अर्धा इंच जास्ती कट करायचा असतो. पेपर कटिंगमध्ये तुम्ही तसं करू शकत नाही, कारण की जर पुढचा कमी करायचा मग मागचा हे करायचा, पुढचा जास्त करायचा आणि मागचा कमी करायचा, अशा वेळेस आपल्याला दोन्ही पार्ट एकत्र कटिंग करता येत नाही. तर तो सेम करून घ्यायचा. आणि हे जे कटिंग झालेले फॅब्रिक आहे, म्हणजे कटिंग केलेले जे कार्डशीट वगैरे पेपर असेल तो अस्तरावर ठेवताना अर्धा इंच नक्कीच आपल्याला तो वाढवून घ्यायचा असतो. ओके, आता कट करताना ही काळजी घ्यायची असते ती म्हणजे कशी, तर बघू शकतात मी आता तुम्हाला कट करून दाखवते. सगळ्यात पहिले मागचा पार्ट कट करून घेऊया. आता हा पार्ट कट करताना बघा, सेम पद्धतीने जसा हा शेप बनलेला आहे आपल्याला तोच पार्ट आपल्याला तसाच कट करायचा. तर बघा, हा जो पार्ट सेम त्याच आकारामध्ये कट करायचा आणि हाही तोच तेवढ्याच आकारामध्ये सेम पद्धतीने कट करायचा. आता तुमची ही हाईट वाढली म्हणजे शिवताना तुमचं कितीही फॅब्रिक कमी झालं तरीही तुमच्याकडे अर्धा इंचाचा कपडा जास्त असेल, त्यामुळे तुमचा पार्ट हा पुढचा छोटा होणार नाही. तर बघितलं तुम्ही, पेपर कटिंग केल्यानंतरही अस्तरला आपल्याला थोडंसं वाढवायचं असतं आणि कटिंग करायची असते. याचं रिझन सांगू, जेव्हा आपण हे पार्ट शिवत असतो त्यावेळेस हा पार्ट वरती जात असतो, बरोबर ना, म्हणजे थोडासा वरती खेचला जाईल अर्धा इंच शिवल्यावर. त्याच्यामुळे हे नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या पद्धतीने जरी कटिंग केली पेपर कटिंग तरीही तुम्ही तो अर्धा इंचा पुढचा पार्ट नक्कीच जास्तचा कट करायचा. आता हे बघा, हे सांगायला खूप एवढे आहे, पण जर तुम्ही हे लक्ष देऊन बघितलं नाही आणि कटिंग व्यवस्थित अशी प्रॉपर केली नाही तर तुमचा हा पार्ट एक पार्ट छोटा आणि एक पार्ट मोठा होईल. त्याच्यासाठी मी तुम्हाला हा कटिंग पण करून दाखवला की एक कशा पद्धतीने आपल्याला हे कटिंग करायचे असते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जेव्हा आपल्याला तुमची कटोरी पुढचा पार्ट छोटा पडत असेल ब्लाऊजचा, तो हे व्हिडिओ मी लवकरात लवकर शेअर करीन. आणि फोल्टक्सलाही कोणत्या साईडने कुठे चेंज करायचं हेही मी तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ शेअर करीन. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आवडला तर नक्कीच लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. ही माहिती सहसा सांगताना खूप जण विचार करत असतात, पण खूप प्रॉपरली मी असे सांगण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला समजण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला प्रिन्स कटची कटिंग येत नसेल तर तुम्ही नक्कीच माझे 38 साईजचं प्रिन्स कट पेपर कटिंग कशी करायची जे मी आत्ता ठेवलं आहे ती मी त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो नक्कीच बघू शकतात आणि खूप सोप्या पद्धतीने मी कटिंग ती सांगितलेली आहे. चला तर मग बाय, thank you.